नुकतंच आपण पाहतो की बरेलीमध्ये हा I love Mohammed या विषयावरती मोर्चा निघाला आणि तिथं पोलिसांना मारहाण करण्यात आली. ही काही आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काही पहिलीच घटना नाही की पोलिसांना मारहाण झालेली. की संगमनेरमध्ये देखील आपण जर पाहिलं तर कोविडच्या काळामध्ये देखील जी काही शासनाची निर्बंध होती की धार्मिक स्थळ असतील किंवा कुठल्याही काही शाळा कॉलेज असेल सगळं बंद करायचं, त्यावेळी देखील तिथं काही समाजांनी धार्मिक त्यांची काही प्रार्थना स्थळं आहेत ती उघडी ठेवली होती आणि तिथे पोलिसांनी त्या कोविडच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं की तिथं पोलिसांना मारहाण केली, पोलीस पुढे पळत होते, तो जमाव हा एक विशिष्ट जमाव त्याच्या मागे पळत होता. नुकतीच आपण पाहिलं तर मागच्या दोन महिन्यापूर्वी देखील आपल्या महाराष्ट्राचं विदर्भातलं एक मोठं शहर म्हणजे नागपूर, तिथेही तशीच घटना आपल्याला पोलीस प्रशासनाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळाली की एक विशिष्ट जमाव प्रार्थना स्थळातून बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडी मारल्या, असे एफ आय आर देखील दाखल. मग या घटना सातत्याने घडत असताना कुठेतरी या एक जमाव आहे त्याला कळलं पाहिजे की आपण या हिंदुस्थानमध्ये राहतो, हिंदुस्थानमध्ये राहत असताना एक एक संस्कृती वेगळी आहे आणि या संस्कृतीमध्ये तुम्ही काहीतरी वेगळेपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतात, याच्यावर कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झाली आहे. म्हणून कुठेतरी या सर्व घटना आज घडत आहेत आणि भारत देश हा नेहमीच जर पाहिलं तर हा महादेव भक्त आहे. सगळ्यांच्या मनामध्ये कुणी जरी काही म्हणत असलं तर I love Mahadev Mahadev ह्याच प्रकारची भावना भगवान शंकराच्या बाबतीमध्ये, महादेवाच्या बाबतीमध्ये, आणि मग ती इथंच नाही तर देशाचे जेवढे जेवढे स्थान असतील देशभरातनं, म्हणजे हा भारत देशच हा महादेव भक्त आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या मनामध्ये I love Mahadev हीच भावना आज प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते.